पिंपळगाव टोल नाक्यावर बसची टँकरला जोरदार धडक, जवळपास 29 प्रवासी जखमी असल्याचे वृत्त. जखमींना पिंपळगाव बसवंत येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या घटनेची अधिक माहिती अशी की जळगाव आगाराची ST क्रमांक MH 40 N 9817 ही बस जळगाववरून मुंबईच्या दिशेने जात असताना पिंपळगाव बसवंत टोल नाक्यावर आली. भरधाव वेगाने आल्याने त्यात चालकाचे नियंत्रण सुटून समोर उभ्या असलेल्या ट्रकला जोरदार धडक दिली. यात बसमध्ये असलेल्या प्रवाशांना गंभीर दुखापत झाली असून त्यांना खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे.
डायरेक्ट गाडी पिक्चर सारखी फिरून गेली.
अरे डायरेक्ट गाडी ब्रेक टाकला जागावर.
हो, एक ॲम्ब्युलन्स बोलू अजून.
हे मयूरला फोन कर, मयूरला फोन.
फोन केला.
आती है सर, ऐसी गाड़ी चलाया. अगर मेरे हस्बैंड को कुछ हो जाता तो मैं अपनी जिंदगी किसके सहारे गुजारती? मेरा कोई भी नहीं इनके सिवा दुनिया में.
कुठून, कहाँ से आ रहे थे?
हम
गाड़ी कहाँ से आ रहे थे?
गाड़ी मालेगांव बस स्टैंड से.
हाँ, मालेगांव से आप बैठे थे. हाँ, इधर आके वो उधर से कैसे हुआ प्रवास?
उधर से आए तो बीच बीच में रोका और बहुत से लोग ले लिया गाड़ी में. सीट नहीं थी तभी भी इतने लोग लिया गाड़ी में. गलत है ना सर?
हाँ, जूम करा.
सबको लिया गाड़ी के अंदर और गाड़ी भी सही नहीं चला रहा था.
तो वो कुछ शराब विराब पिया था?
अब सर वो तो मुझे नहीं पता, अभी कैबिन में उसका उसको मालूम, लेकिन वो गाड़ी बिल्कुल रॉन्ग चला रहा था और फिर अचानक मैं बेहोश हो गई सर. फिर यहीं आके पता नहीं क्या हुआ.
काय प्रत्यक्षदर्शी आपण काय सांगाल?
अपघाताची परिस्थिती म्हणजे असं आहे की टँकर लेनमध्ये जाण्याच्या प्रयत्नात होता टोल भरण्यासाठी. तेवढ्यात भरधाव मागून महामंडळाची बस आली आणि त्याने एका ठराविक अँगलमध्ये त्या बस टँकरला टक्कर मारल्यामुळे टँकरचा पूर्ण याचा मूव चेंज झाला आणि टँकरवाल्याला काही जास्त नुकसान झालं नाही, पण बसमधले प्रवासी भरपूर जखमी झाले. गंभीर दुखापत कोणाला झाली नव्हती, तरी टोल प्लाझाची ॲम्ब्युलन्स आणि बाहेरच्या 2-3 ॲम्ब्युलन्स ताबडतोब रवाना. इथून 4 वेळा ॲम्ब्युलन्स, चार ॲम्ब्युलन्स दोन दोन वेळा आम्ही प्रवाशांनी भरून हॉस्पिटलमध्ये रवाना केल्या. आमच्यासमोर तरी गंभीर दुखापत कोणाला झाली नव्हती. तब्येत सर्वांची व्यवस्थित होती. बसच्या ड्रायव्हर आणि कंडक्टर यांना पण ॲम्ब्युलन्सतर्फे दवाखान्यामध्ये पाठवण्यात आले. बाकी जीवितहानी नाही झाली कुठल्याही प्रकारची. आणि हा ॲक्सिडेंट लेनच्या बाहेर होता. सुमारे टोल प्लाझाच्या 70 ते 80 मीटर मागं हा ॲक्सिडेंट झालेला आहे.